बघा, थंडीच्या दिवसात सुद्धा ह्या इडल्या किती फुगल्या आहेत, मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि हलक्या झाल्या आहेत. रंगाने ते पहा किती पांढऱ्या शुभ्र झाल्या आहेत.
नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. नुकतीच थंडीला सुरुवात झालेली आहे आणि थंडीमध्ये इडल्या बनवायच्या म्हटलं तर बॅटर लवकर फर्मेंट होत नाही, त्यापासून बनणाऱ्या इडल्या फुगत नाही, चपट्या होतात. म्हणूनच मग मी आज तुमच्याबरोबर एक ट्रिक शेअर करणार आहे, जेणेकरून तुमच्या इडल्या छान फुगतील, फ्लफी होतील, स्पॉन्जी होतील, जाळीदार होतील. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर इडली बनवण्यासाठी डाळ तांदळाचं प्रमाण कसं घ्यायचं आणि डाळ तांदूळ भिजत घालण्यासाठी काय काळजी घ्यायची हे आता आपण पाहूया. इडलीचं पीठ बनवण्यासाठी इथं मी तांदूळ घेतलाय. डीमार्टमध्ये जो इडलीचा तांदूळ मिळतो तोच आहे. तर इडलीसाठी तुम्ही रोजच्या वापरामधला तांदूळ घेतला तरी चालेल, फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असा कोणताही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. तर 3 वाट्या तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर 1 वाटी उडदाची डाळ घ्यायची. ही गोटा उडीद डाळ आहे, साल काढलेले अख्खे उडीदच आहेत हे. किराणा दुकानात हे सहज उपलब्ध होतात. साऊथ इंडियन लोक अशीच उडदाची डाळ वापरतात इडलीसाठी. तर आपण 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ असं हे प्रमाण घेतलेलं आहे. आता हे सर्व 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर डाळ आणि तांदूळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता हे भिजण्यासाठी आपल्याला यामध्ये भरपूर पाणी घालायचंय. आता यामध्ये मी पाव चमचा मेथीदाणे भिजायला घालते. मेथीदाण्यामुळे इडलीचं पीठ चांगलं फर्मेंट होतं. आता यावर झाकण ठेवून 7-8 तास हे भिजू द्यायचं. थंडीचे दिवस आहेत म्हणून हे 7-8 तास भिजायला ठेवायचं, पण उन्हाळ्यामध्ये हे 3-4 तासच हे भिजायला ठेवायचं. 7-8 तासानंतर पाहू शकता डाळ छान भिजली आहे, तांदूळही छान भिजलाय. याचा लगेचच तुकडा पडतोय म्हणजे हे छान भिजलं आहे. तर आता काय करायचं, हे भिजलेली डाळ 4-5 वेळा चांगली चोळून धुवून घ्यायची. म्हणजे मग काय होतं, इडली चांगली हलकी होती. आधी आपल्याला डाळ मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ काढून घेऊया आणि आता झाकण लावून मिक्सरला हे फिरून घेऊया. तर बघू शकता नुसती डाळ एकदम बारीक दळली जात नाहीये, म्हणून मग काय करायचं, तांदूळ भिजत घातलेलं जे पाणी आहे ना तेच यामध्ये 1 चमचाभर घालायचं आणि हे परत वाटून घ्यायचं. हे तांदळाचं पाणी घातल्यामुळं पीठ चांगलं फर्मेंट होतं. तर बघू शकता डाळ एकदम मऊसूद फाईन दळली गेलेली आहे. तर आता काय करायचं, डाळ चांगली हलकी होण्यासाठी मिक्सर जरा ऑन ऑफ ऑन ऑफ करायचा 1-2 वेळा. असं केल्यामुळं काय होतं, डाळ चांगली हलकी होती. डाळ फेटून घेण्याची मग आपल्याला आवश्यकता पडत नाही. तर डाळ हलकी झाली की नाही हे तुम्हाला दाखवते. पाण्यामध्ये पिठाचा जरा गोळा टाकून पाहायचा. तर बघा पीठ चांगलं पाण्यावर तरंगतंय, याचाच अर्थ डाळ चांगली हलकी झाली आहे. तर चला आता तांदूळ आपण दळून घेऊया.
तर भिजलेले तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. त्यानंतर हे मी अर्धा कप पोहे धुवून नितळत ठेवले होते, ते आता यामध्ये घालते आणि हे बारीक दळून घेते. लागलं तर थोडं यामध्ये पाणी घालून हे वाटून घ्यायचं. पोहे घातल्यामुळे इडली चांगली पांढरी शुभ्र होते आणि छान मऊ लुसलुशीत होती. तांदूळ थोडेसे रवाळच दळून घ्यायचे, जास्त बारीक दळायचे नाही. डाळ काढलेल्या भांड्यामध्येच ही दळलेले तांदूळ काढून घ्यायचे. तर सर्व तांदूळ मी वाटून घेतलेत. आता काय करायचं, हातानेच हे चांगलं एकजीव मिक्स करायचं. तर बघू शकता याची कन्सिस्टन्सी अशी आहे. तर काय होतं, थंडीच्या दिवसात इडलीचं पीठ लवकर फर्मेंट होत नाही, इडल्या फुगत नाही. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला मी एक ट्रिक सांगते. एक छोटा कांदा घ्यायचा, तो कट करायचा, त्याच्या 4 फोडी करायच्या आणि त्या फोडी पिठामध्ये ठेवून द्यायच्या. वरती झाकण ठेवून हे पीठ रात्रभर किंवा 10-12 तास फर्मेंट व्हायला ठेवून द्यायचं. तर मी हे पीठ रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं. सकाळी झाकण उघडल्यानंतर बघा पीठ किती फुगून आलंय. तर काही वेळेला काय होतं की पीठ इतकं फुगतं की ते भांड्याच्या खाली येतं, म्हणून मग आधीच अशी ही प्लेट भांड्याखाली ठेवून द्यायची. तर आता आपण ह्या कांद्याच्या फोडी काढून घेऊया. बघा किती छान जाळी पडली आहे पिठाला, छान आंबलंय हे पीठ. आता काय करायचं, एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यामुळे काय होतं, यामध्ये जो गॅस असतो तो निघून जातो. थोडंसं कोमट पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. पीठ जास्त घट्टही नसावं, पळीने वाढता येईल इतपत हे पातळ असावं. चवीप्रमाणे आता मीठ आणि अर्धा चमचा सोडा घालायचा, त्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्स करायचं. आता एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ फेटून घ्यायचं. तुमच्याकडे खूपच थंडी असेल किंवा 12 तासानंतर सुद्धा पीठ फर्मेंट झालं नाही तर काय करायचं, तर ह्या पिठामध्ये अर्धा कप आंबट दही आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा. आता लगेचच याच्या इडल्या बनवायला घ्यायच्या. आधीच मी गॅसवर स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलंय. त्यानंतर आता इडली प्लेटला प्रत्येक वाटीला तेल लावून घ्यायचं आणि यामध्ये पीठ घालायचं. पूर्ण वाटी भरेल इतपत पीठ घालायचं. आता दुसऱ्या प्लेटमध्ये पण पीठ घालून घेते. पाण्याला उकळी आली की यामध्ये प्लेट ठेवून द्यायच्या. पहिली प्लेट ठेवल्यानंतर दुसरी प्लेट ठेवताना पहिल्या प्लेटच्या छिद्रावर दुसरी प्लेटच्या इडल्या येतील अशा ह्या प्लेट ठेवायच्या. झाकण ठेवून 12 ते 15 मिनिट इडल्या स्टीम करायला ठेवायच्या. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. तर 12 मिनिटानंतर झाकण उघडून इडली शिजली का ते चेक करायचं. उकडलेल्या इडल्या थोड्या गार झाल्यावर ओल्या सुरीने किंवा चमच्याने अलगद इडल्या काढून घ्यायच्या. तर सर्व इडल्या मी काढून घेतल्यात. तर पाहू शकता थंडीत सुद्धा इडल्या किती फुगल्या आहेत, अगदी कापसासारख्या पांढऱ्या शुभ्र झाल्या आहेत आणि मऊसूद सुद्धा झाल्या आहेत. छान जाळी सुद्धा पडलेली आहे इडलीला. इडलीचं पीठ चांगलं फर्मेंट झालं की इडल्या चांगल्या हलक्या होतात. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.